नमस्कार मंडळी, ShaktiPeeth स्थान सातवं. सतीच्या शवास कवटाळून शिव अंतरिक्षात भ्रमण करत होते. सती माझं हृदय आहे, मी या सती शक्तीशिवाय अपूर्ण आहे. शिवाचा आकांत होत होता. अतीव यातनेमुळे त्याच्या या प्रिय सतीच्या देहाचे एक एक करत विलग होणाऱ्या भागाकडे शांत निर्मोह होऊन बघत असताना लोककल्याणाचा ध्यास ज्याच्या मुळात आहे हे तत्व शिव जाणून होते. विष्णूच्या सुदर्शनानं सतीच्या देहातून तिचं शिवनामानी धडधडणारं हृदय हळूच रेशमासारखं सोडवलं आणि पृथ्वीच्या कक्षेत भ्रमण होत असताना ते झारखंड येथील देवघर प्रांतात बैद्यनाथ धामापाशी विसावलं. प्रिय सतीचं हृदय कुठे विसावलं आहे हे पाहण्यासाठी वैद्यनाथाचंच रूप घेऊन शिव तिथं भैरव रूपात स्थित झाले. हृदयस्थ सतीच्या हृदयासह जयदुर्गापीठ तेथेच प्रख्यात झाले. आपल्या प्रत्येक भक्ताच्या हृदयाची धडधड ज्या आदिमायेच्या हृदयाशी जोडलेली आहे ती शक्ती जयदुर्गा या नावाने येथे स्थित आहे. या हृदयस्थ शक्तिस्वरूपाला शांभवी कोटी कोटी नमन करते.